झोपा पेशंट. कशा आहात पेशंट? झोपा, चला झोपा तिकडं. काय होते तुम्हाला? काय होतंय? पोट दुखते? हां ठीक आहे, झोपा. चला मी तुम्हाला चेक करतो. हां चेक करते. सर आताच बाहेर गेले. हो. ह्याच्या आधी पण तुमचं पोट दुखलंय का कधी? कधी दुखले? 5 वर्ष झाले. अहो 5 वर्ष तुम्ही कसं सहन केलं? हां मी आत्ता सोनोग्राफी करून बघितली. हां आत्ता सोनोग्राफी केली, त्याच्यामध्ये हिरे आहेत, हिरे. तुमच्या पोटामध्ये हिरे कसे काय आले? कोणी ऑपरेशन केलं होतं तुमचं? कशासाठी? अहो काय म्हणून काय विचारताय? डिलिव्हरी झाली, सीझर झालं होतं तेव्हा. मग पोटामध्ये हिरे कोणी ठेवले? तो डॉक्टर काय स्मगलर होता की काय? चोरून ठेवलं. आणि परत आता ह्याच्या पुढे तुम्ही त्या डॉक्टरांकडे जाऊ नका, तो स्मगलर वगैरे असेल, चोरून त्यांनी ठेवले असेल तुमच्या पोटात. मग पुन्हा आता तुम्ही चेक करायला गेलात ना तर तो ऑपरेशन म्हणेल तुमचं पोट दुखतंय, तुमच्या पोटामध्ये हे झालं ते झालं, मग तो तुमच्या पोटामध्ये हिरे काढून घेईल. हां अहो डॉक्टर तो काढून घेईल. मग आता तुम्ही करताना तुम्ही काढून घेणार नाही कशावरून? किती आहेत हिरे तू आता हे मला तर काही दिसत नाही. मी काढून घेणार नाही आहे, मला हिऱ्यांची जरूरत नाही आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझा बिझनेस मोठा चाललेला आहे, त्यामुळे मी काही चोरी करणार नाही. तुम्हाला विश्वास असेल तर माझ्याकडे काढा, नाही तर जा पुन्हा त्यांच्याकडे जा. मी इमानदारी सांगतोय तुम्हाला, हिरे आहेत पण. अहो पण हिरे किती असणार आहेत? आता तुम्ही असं असं काढले ते हिरे नाही. हां मी दुसऱ्या डॉक्टरांना, आता माझे मिस्टर येतील ना, हां मी त्यांना चेक करायला होते तुम्हाला. ठीक आहे ठीक आहे. ओ बघा ना, ओ बघा ना, हा पेशंट आला आहे आपल्याकडं. पेशंट काय झालं आहे बघा ना त्यांच्याकडं, बघा तरी तुम्ही काय झालं आहे त्यांना, काय झालं बघू. सोनोग्राफी केली? हो आत्ताच केली सर, पुन्हा एकदा मी करतो बघू. अहो डॉक्टर, अहो पेशंट, तुमच्या पोटामध्ये खडे साचलेत, खडे. तुम्ही तांदूळ निवडताना काही खडे खात होते का? त्या तांदळामधली माती म्हणून खडे नाही ना खाल्लेले कधी? एवढे साचले आहेत ग्लास भरून.
हा हो, मी खात होते ते पोरं मला, हा पोरगं राहिलं होतं ना तेव्हा मला ना खूप माती खाऊ वाटत होती. मी तांदूळ निवडताना एक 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 खायचे, मग ती माझ्या पोटामध्ये साचले असतील आता. अहो डॉक्टर, पण तुम्ही खडे म्हणताय आणि या मॅडम तर मला आत्ता काय म्हणाल्या, हिरे आहेत तुमच्या पोटात हिरे. अहो सर, मी आत्ता चेक करत होते ना तर ते चमकत होते, मग मला वाटलं हिरेच असतील ते. बापरे. अहो तुम्ही पेशंटच्या समोर तरी बावळटपणा कमी करा तुमचा. किती बावळटपणा दाखवणार तुम्ही? पेशंटच्या पुढे तरी नका बंद. हिरे कसे असतील हो पोटात त्यांच्या? खडे, मुतखडा येतो. त्यांनी जे डिलेवरीच्या वेळेस प्रेग्नंट असताना त्यांना कॅल्शियम कमी होतो, मग त्यांना माती खाऊ वाटायची, मग ते माती म्हणून खडे खाल्ले त्यांनी आणि ते खड्यांचा असा साठा असा साचलेला आहे, ग्लास भरून आहेत पोटामध्ये. हिरे सांगताय सरळ तुम्ही. हां, त्यांचं ऑपरेशन केलं, काढल्यानंतर त्यांनी हिरे दे म्हणजे तर कुठून देणार आहात तुम्ही? असं काही पण करायचं नाही, काही पण बोलून मग आपल्यावर कंप्लीट होते, कळलं? पेशंट उठा मॅडम, तुमच्या पोटात हिरे नाही आहेत तर खड्यांचा साठा साचलेला आहे. हां, आपण आता ऑपरेशन करूया. खूप दुखत असेल तर आजच करू, जर कमी दुखत असेल तर तुमची परिस्थिती जशी असेल तर पेमेंट वगैरे करता येत असेल तर ठीक आहे, त्यावेळेसच या तुम्ही. हां ठीक आहे, चालेल. उद्या येता का? ठीक आहे, या मग. भरपूर पाणी पिऊन यायचं, भरपूर खाली पेट यायचं. ऑपरेशन करायचं आहे आपल्याला, खाली पेट यायचं. खाली पोट म्हणजे न खाता यायचं. खाली पोट म्हणजे खाली कसं काय येणार पोट? काय पेशंट. चला या.